Hi guys, mymarathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Start thinking in English. मित्रांनो, मनातले विचार englishमध्ये करा. म्हणजे बघा मित्रांनो, जे आपल्या मनात असतं तेच आपल्या ओठांवर येतं. अशाच प्रकारे मराठीमध्ये विचार केलेलं वाक्य जेव्हा आपण englishमध्ये कन्स्ट्रक्ट करतो तेव्हा आपल्याला जाणवतं की एखाद्या शब्दाला englishमध्ये काय म्हणतात. हे शोधण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो ना, तेव्हा आपली vocabulary सुधारते. त्यासाठीच मित्रांनो, मी vocabulary आणि त्याचे synonyms तुमच्यासाठी घेऊन आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपल्या सिरीजचा चौदावा दिवस आहे. कालचे शब्द प्रथम रिवाईज करून घेऊया. Below, begin, blow, boast and boost. तर आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आजचा पहिला शब्द आहे बॉदर्ड, म्हणजे विस्कळीत होणे, त्रासलेला किंवा अस्वस्थ. याचेच समानार्थी शब्द बघूया. डिस्टर्ब म्हणजे अस्वस्थ, मनशांती भंग होणे. दुसरा शब्द आहे वरीड म्हणजे चिंताग्रस्त, कशाच्या तरी भीती किंवा काळजीने ग्रस्त असणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. काम म्हणजे शांत, मनाने स्थिर असलेला. दुसरा शब्द अनट्रबल्ड म्हणजे निर्धास्त, कशाचीही चिंता नसलेला. याचे उदाहरण बघूया. She was bothered by the loud noise while studying. अभ्यास करत असताना ती मोठ्या आवाजामुळे अस्वस्थ झाली. नेक्स्ट वर्ड बॉटम म्हणजे पायथा. याचेच समानार्थी शब्द बघूया. बेस म्हणजे पाया, कशाच्या तरी खालचा किंवा आधाराचा भाग. दुसरा शब्द फाउंडेशन म्हणजे पायाभूत, कशाच्या उभारणीसाठीचा मुख्य भाग. विरुद्धार्थी शब्द बघूया. टॉप म्हणजे वरचा भाग, सर्वात उच्च बिंदू. दुसरा शब्द पीक म्हणजे शिखर, सर्वोच्च बिंदू. याचेच उदाहरण, The fish was resting at the bottom of the pond. मासे तलावाच्या तळाशी विसावले होते. नेक्स्ट वर्ड बाउन्स म्हणजे उडी मारणे किंवा उसळी मारणे. याचे समानार्थी शब्द जंप म्हणजे उडी मारणे, वरच्या दिशेने झेप घेणे. दुसरा शब्द रिबाउंड म्हणजे परत उसळी मारणे, एक वस्तू दुसऱ्या वस्तूला लागून परत वर येणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. स्टे म्हणजे स्थिर राहणे, हलू नये किंवा जागेवर राहणे.
दुसरा शब्द सिंक म्हणजे बुडणे, खाली जाऊन स्थिर होणे. याचे उदाहरण बघूया. The ball bounced high after hitting the ground. जमिनीला लागल्यानंतर चेंडू उंच उसळला. नेक्स्ट वर्ड बाउंड म्हणजे मर्यादित, बांधलेला किंवा निश्चित. याचे समानार्थी शब्द बघूया. टाईड म्हणजे बांधलेला, कशात तरी गुंतलेला किंवा अडकलेला. दुसरा शब्द रेस्ट्रिक्टेड म्हणजे मर्यादित, मर्यादेच्या चौकटीत असलेला. विरुद्धार्थी शब्द बघूया. फ्री म्हणजे मुक्त, कशाच्याही बंधनात नसलेला. अनरेस्ट्रिक्टेड म्हणजे अमर्याद, कशाचाही अडथळा नसलेला. याचेच उदाहरण, He was bound by his promise to help her. तिला मदत करण्याचे वचन दिल्यामुळे तो बांधला गेला होता. नेक्स्ट वर्ड बूस्ट म्हणजे शूर किंवा धैर्यवान. याचेच समानार्थी शब्द करेजियस म्हणजे धाडसी, धोक्याला सामोरे जाणारा. दुसरा शब्द फिअरलेस म्हणजे निर्भय, भीती न बाळगणारा. विरुद्धार्थी शब्द बघूया. कॉवर्ड म्हणजे भित्रा, धोक्याला घाबरणारा. दुसरा शब्द टिमिड म्हणजे मुजरा, धैर्य नसलेला, सहज घाबरणारा. याचे उदाहरण, The brave soldier protected his country fearlessly. शूर सैनिकाने निर्भयपणे आपल्या देशाचे रक्षण केले. तर हे होते आजचे काही शब्द. उद्या परत नवीन शब्दांसह भेटूया मित्रांनो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. Okay then, bye. Keep practicing English. Take care.